रील बनवतोय, प्रत्येकाला अभिनेता व्हायचंय. हल्ली कुणी ऑडिशन देत नाही, म्हणतात माझं रील बघा, त्यात माझा अभिनय तुम्हाला बघायला मिळेल. असाच एक रील करणारा स्टार आता या मंचावरती येतोय, ज्याला सिनेमात काम करायचंय आणि म्हणून तो गेला एका दिग्दर्शकाकडे. बघूयात मग आता या रील स्टारला सिने स्टार होता येणार आहे का? जोरदार टाळ्यांनी या ऍक्टसाठी या मंचावरती आमंत्रित करूयात कमलाकर सातपुते आणि आशिष पवार.
नमस्कार.
हॅलो.
अरे नमस्कारचं उत्तर तरी द्या. हा शाबास. सगळ्यात आधी सासवडचं हा पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. एकदा तुमच्यासाठीच तुम्ही टाळ्या होऊन जाऊ द्या. तर आज मला एक हिरो भेटायला येणार होता, 10 वाजता येणार होता, 11 वाजले तरी अजून याचा पत्ता नाही. किती वाजता येतोय कोणाच ठाऊक.
सर सर
आला आला. खड्डा झालाय, झाड आणि झाड लाव. हे काय केलंस?
हे sir loose motion,
हा? आ? काय
slow motion sir, slow motion सर, माझी स्टाईल आहे तशी.
का? कोण आहेस कोण तू?
सर मला ओळखलं नाही तुम्ही?
नाही.
खरंच नाही ओळखलं? अहो आठवा ना सर.
हा
सर मागच्या वर्षी नाही का तुम्ही आमच्या सासवडमध्ये आलेलात?
हा
हा, तिथे तुमचं शूटिंग होतं, त्या तुमच्या टकलावरती मी कागदाचं रॉकेट फेकून मारलं होतं.
हा. कशावर?
तुमच्या टकलावर.
तोंडावरती टाकल्या म्हणतोय रे.
हा,
तू काय सासवडचा आहेस काय रे?
तुम्हाला कसं कळलं सर?
लय डेअरिंग माझं असतं तुम्ही लोक.
हा,
म्हणजे तुम्ही की नाही बैलाचं सुद्धा दूध काढता.
बैलाच
प्रोसिजर महत्वाची नाही, भावना लक्षात आल्या ना. कोण आहेस कोण आहेस
अहो सर मी काय, मी तुम्हाला सांगतो, मी आहे ना सासवड मधला उगवता तारा आहे.
तू?
हा, सासवड मधला. म्हणजे तुम्हाला सांगतो माझे रील लय फेमस आहेत.
अच्छा,
लय फेमस आहेत. तुम्हाला सांगतो का भन्नाट फॉलोअर्स आहेत मला 5, सगळे माझ्या घरातलेच आहेत.
किती आहेत? या अशी ऍक्टिंग केल्यावर घरातलेच असणार.
सर काय बोलताय तुम्ही? सर मला आता माझे फॉलोअर्स वाढवायचे आहेत आणि मी तुमच्याकडे आलेलो आहे.
पुढं.
सर मला घेऊन तुम्ही एखादा चित्रपट करा ना.
अरे पण येडे, मी कार्टून फिल्म करत नाही.
सर काय बोलताय तुम्ही?
अरे तसं नाही, पिक्चर करायचं म्हणजे एखादी स्टोरी लागते ना, स्टोरी.
आहे ना सर, स्टोरी आहे ना माझ्याकडे.
आहे?
हा, म्हणजे तुम्हाला सांगतो, गेली 15 वर्ष मी या स्टोरीवरती काम केलेले आहे.
हा. हो?
हा, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो दिवस रात्र एक.
स्टोरी आहे का?
हा, तेच सांगतोय सर.
हा.
ऐका सर, तुम्हाला सांगतो सर, सुरुवातीला चित्रपट सुरू होतो.
सुरुवातीला चित्रपट सुरू होतो?
हा सर.
वेगळाच विषय मांडलायस तू. हा हा ठीक आहे, सांग पुढे सांग.
सर गेली 15 वर्ष मी तुम्हाला सर सुरुवातीला चित्रपट सुरू होतो आणि चित्रपटाचं नाव येतं झिकी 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 झिकी.
अरे लय मोठं नाव होईल झेक्याव झॅक्याव.
काय
आणि याचं स्पेलिंग कसं लिहायचं? झॅड झॅक्याव. लोक म्हणतील झक मारली आणि पिक्चरला आलो. नको नको.
सर काय बोलताय तुम्ही?
अरे मग तूच म्हणाल ना झॅक्याव झॅव.
अहो हे चित्रपटाचं नाव नाहीये, हे मागचं बॅकग्राऊंड म्युझिक आहे.
मग मग नाव कुठे आहे?
नाव हे काय समोर कामवाली.
नाही, कामवाली नको, पिक्चर चालत नाही रे.
का नको? असं कसं मग बाहुबली कसा चालला?
अच्छा, बाहुबली कामवाली.
कामवाली.
ठीक आहे, पुढे चाल.
सर काय होतं, चित्रपट सुरू होतो आणि ती पाठमोरी जाताना दिसते सर.
कोण जनता? मग कशाला करायचं सिनेमा? कोण बघायला येणार असतील तर?
अहो जनता नाही सर, आपल्या चित्रपटाची हिरोईन.
मग कामवाली नाही का?
हा नाही का? मी म्हणालो नाही का?
ठीक आहे, पुढे सांग.
हा, तर ती अशी पाठमोरी जाताना दिसते आणि सर तिच्या डोक्यावरती घागर असते.
ओके.
हा घागर. आणि oh sir, oh no, oh my God सर कसलं सुचलं मला सर.
काय रे,
सर तिच्या घागरीमध्ये पाणी असतं सर.
याला वेगळाच विषय मांडलायस, इतिहास घडवलायस तू.
सर पाणी, अंबुज, नीर, वॉटर, जल.
घागरी. हा हा हा, माग जाऊ नको, तुझी घागर फुटल. इकडे इकडे इथे. हा बोल.
हा सर त्याच्या घागरीमध्ये पाणी असतं सर.
ओके.
आणि ती अशी घागर घेऊन चालली आहे सर अशी.
हा, तुम्ही थांबा, त्यापेक्षा थांबणार नाही तो. हा
सर ती अशी घागर घेऊन चालली आणि सर तिच्या घागरीतलं पाणी असं डुचमळतं सर.
हा,
आणि डुचमळून तिच्या अंगांगांगा, तिच्या अंगांगांगांगांगा, तिच्या अंगांगांगांगांगा,
ते गळ्यातलं काढ, शब्द अडकतायत. हा
तिच्या अंगांगांगांगावरून ओघळते सर.
ओके
आणि ती अशी ओली चिंब झालेली आहे सर. ती अशी ती घागर बाजूला ठेवते, नदीकाठी अशी बसते, केस मोकळे करते आणि सगळ्या गावासमोर अशी आंघोळ करते सर.
ओके.
तुझी आंघोळ आटपली की मला बोल.
हो हो सर.
अरे मग अख्ख्या गावासमोर आंघोळ काय करतो?
अहो तसं नाही, हा चित्रपटातला हॉट सीन आहे सर.
तिचा नवरा कुठे आहे?
हा आहे ना, आपण असा कॅमेरा पॅन करायचा, मग तिचा नवरा दिसतो सर.
नवरा कुठे आहे? हा ओके मग
हा तिचा नवरा दिसतो. मग आपण असा वरून टॉप अँगल घ्यायचा.
ओके.
वरून टॉप अँगल घेतल्यानंतर आपल्याला कळतं की सगळं गाव तिथे जमलंय सर.
का
का म्हणजे काय, अहो ही जी चित्रपटाची आपली हिरोईन आहे ना, तिने सगळ्या गावाकडनं तर पैसे घेतलेले असते आणि परत द्यायचं नावच नाही.
ओके बरं.
त्याच्यामुळे सगळी जनता सगळी जनता अशी रागवलेली आहे, लय डेंजर, लय गाव रागवलेली आहे. मग नवरा काय करतो, तिचा हात धरतो आणि तिकडे तिला घेऊन पळून जातो.
हा
इकडे पळतो, तिकडे पळतो, इकडे पळतो, पळतो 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 पळतो. ते दोघं त्यांच्या घरामध्ये येतात, ही दरवाजा लावून घेते.
दरवाजाला ऑइलिंग करायला पाहिजे, लय आवाज येतोय. कर कर.
सो त्यांच्याकडे खायला पैसे नाहीत, ऑइलिंग कुठून करणार सर?
सॉरी. हा पुढे चाल.
मग सर ती सगळ्या कड्या लावते, खटॅक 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 खटियाक खटॅक खटॅक खटॅक.
हा काय रे,
हे गंजली आहे ना सर.
मग खोबऱ्याचं तेल तरी टाकू थोडस.
सर तुमचं लय टेल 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 चालू आहे सर.
सॉरी. हा पुढे.
Don't tell me sir.
आई शपथ. हा पुढे.
सर जे सगळ्या कड्या लावून होतात, मग ती अशी दरवाजाला अशी पाठमोरी उभी राहते आणि सर ती असं का करते सर?
कारण ती बाई झोल आहे, मी नाही, त्यातली कडी लावा आतली.
अहो काय बोलते सर, असं काही चुकीचा मेसेज जाईल लोकांमध्ये.
मग म्हणजे तू लोकांना मेसेज पण करणार?
अहो तसं नाहीये सर, आता ते धावत आलेले आहेत, तिला दम लागले, तिला धाप लागले, म्हणून ते असं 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 करते सर.
बरं.
काय सर तुम्ही पण सर.
सॉरी. हा
अचानक अचानक मग तिचं लक्ष तिच्या नवऱ्याकडे जातं, नवऱ्याकडे जातं सर तिचं लक्ष, आणि ते नवऱ्याला आपला हाक मारते, धनी.
ओके. चला लग्न लागलेलं आहे, नवरीकडच्या इकडून या, नवऱ्याकडच्या इकडून या, आणि सगळे फुकटेमधून या.
हे काय चाललंय सर तुमचं?
म्हणजे मध्येच सनई कशी वाजवलीस?
सनई तसं नाही,
हा का का पण का?
अहो ती आपल्या धन्याला हाक मारते सर, धनी.
आजा आजा. हा ठीक आहे, असू दे असू दे, ठीक. हा ठीक आहे, राहू दे ना. तुझी सनई ना अशी चेचली पाहिजे.
तुझी सनई चेचली, तंबुरा का वाकडा केलास?
सर एकदम डोळ्यासमोर आला ना ते.
असं नको करू, पुढे सांग.
हा मग सर ती अशी सर, ती धन्याला हाक मारते सर.
हा हा ओके
तिचा नवरा रागवलाय सर. तो तिच्याकडे असा जवळ येतो, त्याच्या डोळ्यामध्ये अंगार आहे सर. तो अत्यंत रागवलेला आहे.
ओके.
तो तिला धरतो आणि म्हणतो, मालती हो चालती.
का असं का म्हणतो?
तिचं नाव मालती आहे ना सर, हो चालती.
म्हणून हो चालत. पुढे.
मालती हो चालती नाही धनी नाही, मालती हो चालती नाही धनी नाही, मालती हो चालती नाही धनी नाही, मालती हो चालती नाही धनी नाही.
मालती खालती धनी वरती असं आहे.
तुमचं लक्ष आहे सर, तुमचं बरोबर लक्ष आहे.
हा फिक्स आहे. हा पुढे.
मालती हो चालती नाही धनी नाही, धनी नाही धनी, धनी मला असं घराबाहेर काढू नका धनी, धनी ऐका ना, अ धनी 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 धनी, हे धनी हे धनी हे धनी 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 धनी.
तुझे धने बिने सगळे चेचून टाकी ना. पुढे सांग.
धनी धनी मला घराबाहेर काढू नका धनी, ऐका ना धनी, धनी ऐका ना धनी, धनी मी कशी जाऊ या पापी संसारात एकटी, मला सांगा ना धनी, धनी. Sir please, what is this?
Sorry, तुझ्या स्टोरीत वाहवत गेलो रे. सॉरी सॉरी सॉरी.
एवढे
गेले धनी गेले.
नाही नाही सर, सर ती आपल्या अश्रू पुसते सर, पदर खोचते आणि कप बशी उभी राहते.
काय काय?
कशी बशी उभी राहते सर.
हा तेच.
सर सर ती दरवाजाकडे जाते, दरवाजाची कडी उघडते, खटाक.
एक मिनिट, मगाशी दरवाजाला एवढ्याकडे, आता एकच.
हा मागचा दरवाजा आहे ना सर,
हो काय?
दोन दरवाजे आहेत घरात सर, हेच तर मेन आहे गोष्टीमध्ये.
ओके, पुढे सांग.
सर ती दरवाजा उघडते, बाहेर जाते आणि तेवढ्यात सर धडून दाड धुम धाड धडून दाड तुझ्या आईचा घो.
शिव्या कशाला देतो?
नाही शिवी नाही दिली सर.
तू आता बोललास ना.
नाही सर, ऐका नाही बघा ना, धुडूम धाड धुडूम धाड धुडूम तुझ्या आईचा घो.
ओके, परत शिवी दिलीस तू.
अहो नाही सर, अहो ढगांचा कडकडाट, विजेचा कडकडाट, त्यातून विद्युत लहरी येत आहेत सर. हे बघा ना, धडूम धाड धुम धाड तुझ्या.
आज आज ओके.
शिव्या देतो काय?
असं नाही सर, मध्ये मध्ये कॉमेडी पण पाहिजे ना सर.
चल पुढे सांग.
हा सर, ढगांचा गडगडाट, विजेचा कडकडाट, सगळीकडे पाऊस पाऊस पाऊस, इकडे पाऊस, मागे पाऊस, तिकडे पाऊस, सगळीकडे पाऊस पाऊस पाऊस. आणि तेवढ्यात
ओके, एक मिनिट, एक मिनिट, इथे कुणाचं तरी लहान बाळ रडतंय.
सर, सर मी आवाज काढला सर. सर मी 999 आवाज काढतो सर.
हो, कुठून
सर कुठून म्हणजे
कुठून ही कला शिकलास?
सर लहानपणापासून, म्हणजे मी पाण्यामध्ये होतो ना तेव्हा नर्स मला म्हणाली
अच्छा, स्टोरी सांग, पुढे सांग.
सर एक बाळ रडत असतं सर.
ओके,
आपल्या हिरोईनच्या लक्षात त्या बाळाकडे जातात आणि ती म्हणते अरे या बाळाचे पालक कोणी आहेत का? कोणी नसतं सर, कोणी नसतं सर. ती त्या बाळाकडे जाते.
हे काय रे
सर पाऊस पडलाय, चिखल झाला ना सर.
तुझं डिटेलिंग ना जीव घेणार आहे माझा. आई, हा हा हा,
सर ती बाळाकडे जाते सर, बाळाकडे जाते, बाळाला अलगद उचलते.
अलगद अलगद, हा ओके ओके.
नाही हे काय सर, सर टाळू पकडले ना सर, हा सीन टाळू शकत नाही सर. ऐका ना सर, सर बघा ना सर, सर किती गोंडस बाळ आहे हे बघा ना सर.
हो,
घ्या ना सर, पापी घ्या ना सर. काय झालं सर?
पापी एकदम खारट लागली रे.
लागणारच सर, चेहरा इथे आहे ना सर.
अरे तू फिरवलंच कधी बाळ?
सर तिथून येईपर्यंत ते आपोआप फिरलं गेलं सर.
नको ना करू तसं.
बरं ठीक आहे सर.
हा, फिरवलंस.
हा सर. केव्हाच रडते सर. ए बाळा नको ना रे रडू, ए बाळा गप्प हो ना, ह्याला कसं मी गप्प करू, ऐक नाही बाळा. क्वा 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 क्वा
आईच्या, उडवू नको रे,
क्वा क्वा.
अरे उडवू नको ते. हा बहुतेक स्टेजच्या मागे गेला. ते कार्यकर्ते असतील तर मागवा त्याला.
सर ए ये रे.
आलं.
हा सर, सर ते बाळ पण रडायचं थांबलं सर.
हा, ओके.
सर ते बाळाला घेते, घोड्यावर बसते आणि निघून जाते सर.
घोडा कुठून आला मध्येच?
सर घोडा पाहिजे सर, निर्मात्याचं म्हणणं आहे चित्रपटामध्ये घोडा हा हवाच.
बरोबर, तो सगळे पैसे गाढवावर कसे लावणार ना? सॉरी, पुढे सांग.
सर काय बोलताय तुम्ही? सर काय ना, मग इथे इंटरव्हल आहे सर.
ओके,
हा आणि मग इथून खरी पुढे स्टोरी सुरू होते सर.
मग आधीच शूटिंग काय टाइमपास म्हणून करायचं?
अहो तसं नाही सर, पुढे का नाही ट्विस्ट आहे ना सर.
तो सांग.
ती अशी 4-5 घरामध्ये धुणी भांडीची कामं करते, कामवालीची कामं करते आणि एका घरामध्ये कामवालीचं काम करत असताना तिच्या अंगामध्ये बंगाली बाईचं भूत येतं सर.
ओके,
बंगाली बाई.
हे काय रे, भूत गाडीत जात?
अहो सर, ते भूताची स्टाईल आहे ना तशी.
Okay okay.
आम्ही मंजुलिका, मजा आली का? मजा आली? केवढा तुम्हाला सांगतो, माझे फॅन आहेत बघा सर. सर बघा, सगळ्यांना मजा आलेली आहे सर. हा सर.
पण मला सांग, मराठी पिक्चर मध्ये बंगाली भूत कुठून आलं?
सर मी हा चित्रपट बंगाली भाषेत सुद्धा करणार आहे सर.
आधी मराठीत करूया, पुढे सांग.
सर तुम्हाला सांग सर, काय नाही, संपलाय चित्रपट, नंतर खालून the end असं वरती.
हो काय?
हा, कसं वाटलं चित्रपट सर?
चांगला आहे.
आहे की नाही सर?
पण नाही, पण कसं आहे, पिक्चर करायचं म्हणजे इतर गोष्टींचा पण विचार करायला पाहिजे ना.
तुम्ही नक्की ऑस्कर घेणार, तुम्हाला सांगतो मी. हा हा मग हा बरोबर आहे. मग
कॅमेरामन, सिनेमॅटोग्राफी कोण करणार?
कोण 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 सर?
कॅमेरामन
कॅमेरामॅन आहे ना सर, माझे भाऊजी बाहुबली.
कोण? त्यांना काय अनुभव? त्यांनी शूट केलाय?
केबलवर लागलं होता, मोबाईलवरती शूट केलंय त्यांनी.
बरं, म्युझिकचं कसं करणार आहे?
आहे ना.
हा
अहो तुम्हाला सांगतो, एक उगवता तारा आहे संगीतामधला.
हो,
हा, अरे कसलं म्युझिक केलेलं आहे, गाणं पण रेडी आहे.
कोण आहे?
बघायचं कोण आहे? मी स्वतः सर.
तूच गाणं केलं?
हा सर, ऐका ना सर, मस्त आहे बघा ना. हा तुम्हाला पण ऐकायचं ना?
ठीक आहे, ऐक
बघा बघा कसले माझे फॅन आहेत सर.
ऐक.
हा बघा नीट ऐका. दिल का खिलौना है टूट गया, दिल का खिलौना है टूट गया, कोई लुटेरा के लुट गया, कोई लुटेरा के लुट गया, दिल का खिलौना है टूट. सर सर काही अडकलंय का?
नाही रे, तुझं गाणं अडकून ठेवतं माणसाला.
मग वाकी मोकळे, मग अशी संपलंय गाणं सर.
बरं, गाणं पण मस्त आहे. आता महत्वाचं, त्या कामवालीचा रोल कोण करणार आहे?
हा हा
काय घरी चाललास मग?
नाही नाही सर, सर आहे ना, टॅलेंटेड आहे एकदम कलाकार, सॉलिड आहे, सासवड मधलाच आहे.
कोण कोण?
मी स्वतः सर.
साडी नेसून हा रोल तू का करणार आहेस?
हा सर, मी बघितलंय सर, साडी नेसली ना की पुरुषांना लय अवॉर्ड मिळतात.
हो?
हा म्हणजे बालगंधर्व, नटरंग, मोरूची मावशी लय उदाहरण आहेत सर.
आणि तुझा हा सिनेमा बघायला येणार कोण?
कोण म्हणजे काय? अहो येणार ना माझे रसिक मायबाप प्रेक्षक येणार, माझे फॅन येणार. येणार की नाही? येणार की नाही? सगळ्यांनी फ्लॅश ऑन करा, फ्लॅश ऑन करा, सगळ्यांनी फ्लॅश ऑन करा पटकन सगळ्यांनी.
अरे त्यांना कशाला फ्लॅश ऑन करत?
नाही ऐका ना, फ्लॅश ऑन करा सगळ्यांनी, फ्लॅश ऑन करा पटापटा पटापटा.
अरे त्यांना कशाला फ्लॅश?
नाही नाही करू दे, सगळ्यांनी फ्लॅश ऑन करा.
हे बघ केला,
सगळ्यांनी केले? केले? सगळ्यांनी केले सर.
माझा पण केलाय, ऑफ कर.
तेच सांगतोय, तुमचा एकट्याचं कशाला ऑन ठेवले, सगळेच जाऊन होऊ देत ना. क्या बात आहे, बघा केवढे माझे माझे फॅन आहेत बघा.
अरे बंद करा तो.
हे सगळे येणार माझा पिक्चर बघायला.
अरे थर्ड क्लास माणसा.
ए कोण आहे?
तू आहे तू.
मी
दरवेळेस मला अशा फालतू फालतू स्टोऱ्या घेऊन येतोस. आज काय तर कामवाली, उद्या काय तर माकडाची स्टोरी घेऊन येशील.
क्या बात आहे सर, सर माइंड ब्लोईंग.
काय?
म्हणजे एक माकड असतं सर.
ओके.
त्या माकडाच्या डोक्यावरती एक घागर असते सर.
ओ.
आणि त्या घागरीतलं पाणी असं डुचमळतं सर.
अरे येडा माणूस आहे, मला नाही करायची फिल्म.
आणि ऐका ना.
चल. अरे चल, मला नाही करायची तुझ्या आईचं तुझ्या.
सर सर बाय, मी नंतर येतो बरं का, बाय.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात या कलाकारांसाठी. आणि आपण सगळेजण आता ज्यांची प्रतीक्षा करतोय, ज्यांच्या नुसत्या आगमनानंच या मैदानामध्ये हास्य.